आघाडीमध्ये असणार की Mahayuti मध्ये, काय निर्णय झालेला आहे?
आम्ही लोकांसोबत असणार आहे. त्याच्यानं त्या त्या लेवलवर त्या त्या कार्यकर्त्यांना कुठं युती करायची, काय करायची, तो त्याचा प्रश्न आहे. कारण ह्या निवडणुका फार लहान आहे, छोट्या निवडणुका आहे, त्याच्यामुळं राज्य लेवलवर आपण निर्णय घेणं काही फार उचित नाही आहे. आणि आम्ही आंदोलनातच असल्यामुळं आता आमची तयारीच झाली नाही. मुळात तर सगळा कार्यकर्ता आंदोलनात होता 8-9 महिन्यापासून. त्यांना निवडणुकीची तयारी सोडून तो आंदोलनाची तयारी करत होता. त्याच्या निश्चितच बऱ्याच कार्यकर्त्याची तयारी झाली नाही. जिथं तयारी झाली आहे तिथं लढू.
रायगड जिल्ह्यात काय निवडणुका लढवण्याचा?
लढू ना, न लढू आले काय झाले, उलट रायगडात लढणं अधिक चांगलं आहे. कारण छत्रपतींच्या भूमीत राजधानीमध्ये आम्ही पाऊल टाकणं म्हणजे त्याचा स्पर्श निश्चितच महाराष्ट्रासाठी चांगला राहील.
रायगडमध्ये भाऊ शेकापसोबत झाला पण शेतकरी कामगार पक्षासोबत.
हां, न झालं आम्हाला काही अडचण नाही आहे ना.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.